जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज थोडा उशीर झाला ब्लॉग बनवायला, कारण की येताना झोपलो होतो गाडीमध्ये आणि ब्लॉग बनवायला जरा विसरलो होतो, त्यामुळे इथून चालू केला. तर बघा मस्त.
हा, विसरतो म्हणजे असं कसा विसरला होता? मस्त झोप काढलेली आहे गाडीमध्ये तू आज.
अहो काय झालं, काल झोपच नाही झाली बरं का, आणि आलो गाडीत
ओके, हा हा तुम्ही उशिरा घरी गेलात, पण आज तुमची मस्त झोप म्हणजे तुमची झोप झोपेचा नाद नाही करायचा मॅडम.
अरे बावळटांनो, पण तुम्ही दोन वाजता गाडी तीन वाजता बसलाय, झोप किती व्हायला हवी होती? कुठे झोप नाही झाली.
आतापर्यंत झोपले होते ते.
नाही, मोबाईल आमच्याकडे नव्हता.
गुरु जर तुझा महेश असेल तर तू हेच बोलणार.
हो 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 झोपले होते, पण
मला मी घेते पण मला माहिती.
आमच्या
काय नाही, आता
बर
ब्लॉग मध्ये यायची काही गरज नाहीये, ओके?
पोहोचतायत लोकेशनला पोहोचतात.
तुमच्या ब्लॉग मध्ये
गाणं लागलं.
आहे कुणाचे योगदान?
अय, माझ्या रूम मध्ये काय काम नाही पोरांचा.
हो ऐकलं, करायचं करायचं.
तर गाईज आज तुम्हाला शो दाखवतो कुठं आहे.
हॅलो, हा बोला.
सगळ्यात जास्त कोण असतंय माहितीये का तुम्हाला?
घ्या म्हणे बाई केसावर फुगे
अहो हे बघा हे.
हा मम्मी बोलला आले सुया घे, पोत घे, बाळ मनगट घे.
फुगे फुगे घ्या.
सुया घे, पोत घे, बाळ मनगट घे.
हा, मी मगाशी केलं होतं गाडीत असताना.
ओ नारंगी मानाची शिट्टी तू गा घे. आई मला फुगा, आ, आ, आई मला.
अयो.
Sayali पाटीलचा ग्रुप पागल झालेला आहे. Sayali पाटीलचा ग्रुप पागल, येडा, खुळा सगळं झालेलं आहे.
बर,
यांना पण घ्या मध्ये मध्ये.
ए, नको मला.
इकडे एक जण बघा लपून बसलाय कसं. इकडे मी आरशाकडे दाखवतोय कॅमेरा, तिकडे नाही दाखवत.
ते मला मेडिकल मधनं मेडिकल औषध घ्यायचं परत.
गेला.
तर चला गाईज, उरकायचं चालू आहे. तिकडे नाही पण इकडे दिसतो ना आरशात. अख्ख्या माणसाला तोंड दाखवणार पण ब्लॉग मध्ये काय तोंड नाही दाखवणार, हे कोणती पद्धत? तर तुम्हाला एक बैलगाडावाला टाळ्या वाजवावाला दाखवतोय, बघा टाळ्या वाजव.
वाजवा टाळ्या. यू.
डायलॉग बोल ना एक आपल्याला. हा
हा तू तूच र गाडा बघायला गाठत येशील का? हा हा तू तूच ये, वाट पाहते तुझी.
अजून एक, अजून एक,
जाग्यावर खेळा पब्लिक.
अजून एक, अजून एक.
अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक. बैल तुमच्यासाठी प्राणी आहे, बैल तुमच्यासाठी प्राणी आहे, आमच्यासाठी प्राण आहे, म्हणून तर बैलगाडा शर्यत महाराष्ट्राची शान आहे. वाजवा. शांत शांत शांत.
अजून एक.
तो तो तोच रा. गाडी बघायला घाटामध्ये माझ्यासोबत येतो का?
<laughs>
सगळ्यात जास्त कोण एन्जॉय करत असेल ना तर हे आजोबा. आजोबा आजोबा हे फुल तुमच्यासाठी. आजीला दे, आजीला. गर्लफ्रेंड आहे का? गर्लफ्रेंड आहे, आहे आजोबांना गर्लफ्रेंड आहे.
आजीचं नाव काय?
आजीचं नाव आहे ना शांत-
शांताबाई, शांताबाई.
शांताबाई.
नाही. तो तोच रा. माझ्यासोबत गाडा बघायला घाटात येतो का? घाटात जमलं का याच्यासारखं? आ?
वाजवा टाळ्या.
वाजवा.
थांबा थांबा, अजून एक थांबा.
एक मिनिट, सगळ्यांना मी सांगतो, जी नाकातून बोलते ती चाकण कर.
आणि जी घशातून बोलती ती Sayali.
वा वा वा.
डेंजर आहे. माझी बॉटल मी घेऊन आलो आज, माझी बॉटल.
ऐका ना, ऐका ना, हिची बॉटल माहित आहे, हिची बॉटल बघा.
हम्म, बघा.
तुला दिसतंय तुला?
आज
दाखवा ना मॅडम बॉटल. ऍडव्हर्टायझिंग कितीचे?
साडेतीनशे.
दीडशे रुपये द्या का?
डोक्यात पडलेली ते पण दाखव सांगा. काय नाही, ती हा तिथं माहिती आहे मंडईला विकायची दीडशे दीडशे दीडशे.
आ, साडेतीनशे. इथं लेबल होता, काढलाय मी.
काय अजून बोलायचं का? ए पण आवाज सेम काढते ना मी जा.
हा.
हा, जमतंय. हा, जमतंय जमतंय. मिमिक्री आर्टिस्ट बनणार आहे मी बाबा. ए. हा, एकदा होऊन जाऊ दे परत डायलॉग.
Once more.
तो तो तोच रा. गाडा बघायला.
गाड गाड बघायला गाड्यावर येशील का?
<laughs>
असं नाही तसं.
आणि शेवटला बोल बरं का, वाजवा टाळ्या.
तो तोच रा. गाडा बघायला. असं नाही, असं नाही.
बरोबर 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 आहे.
थांब थांब.
येते येते मला.
बरोबर आहे. ए, थांब. तो तोच रा. माझ्यासोबत बैलगा
चुकलं परत.
गाड्या बघायला घाटामध्ये येशील.
तो तोच रा. गाडा बघायला माझ्यासोबत घाटात येतो का? वाजवा टाळ्या.
अजून एक, अजून एक बोल, अजून एक, अजून एक.
शांत शांत. अजून एक, अजून एक.
हम्म.
बैलगाडा तुमच्यासाठी प्राणी असला तरी आमच्यासाठी प्राण आहे.
बैल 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 गाड्या नाही, बैल बैल.
बैल तुमच्यासाठी प्राणी असलं तरी बैल जर तुमच्यासाठी प्राणी असला तरी तो शेतकऱ्याचा मित्र आहे.
चुकलं चुकलं. मित्र आहे पण डायलॉग असं नव्हता आपला.
बैल तुमच्यासाठी प्राणी आहे, आमच्यासाठी प्राण आहे.
डायलॉग आता
बैल
बैल हे लय भारी आहे.
असं कर बैल. बैल
तो बैल नाही, तो मोर असतो.
बैल तुमच्यासाठी प्राणी असला तरी आमच्यासाठी प्राण आहे.
आमच्यासाठी तो प्राण आहे.
म्हणून तर बैलगाड्या शर्यत महाराष्ट्राची शान आहे.
म्हणून तर तो शेतकऱ्याचा प्राण आहे.
वाजवा टाळ्या.
शेतकऱ्याचा बैल हा मित्र आहे. तुमच्यासाठी जरी तो गाड्यावर चालणारा बैल असला तरी तो शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण तो नांगरतो.
वाजवा टाळ्या.
वाजवा टाळ्या, once more, once more, परत एकदा.
कारण तो शेतात कुळवतो,
कुळवतो,
नांगर तो.
नांगरतो, पेरणी करतो.
नांगरतो, पेरणी करतो.
पेरणी बैल करतो का?
हा आमच्याकडे करतो.
हा, आमच्याकडे करतो. हा.
हा हा आमच्या मॅनेजर पोरीचा फेसवॉश वापरतो.
ते काय म्हणताय?
पोरीचे फेसवॉश वापरतो का रे? हा, काय अक्कल बिक्कल लावाचा पदार्थ वापरतो की नाही रे?
हे धर गं.
हिने लेन्स आणली आहे, रोज एक लेन्स फेकून देते आणि माझ्याकडनं लावून घेते.
ह्या बघा बाई, बाई खुदू खुदू हसायला लागल्यात.
ते अर्चूला घ्या, अर्चूला.
बाई काय प्रकार?
पिंपरीकर, पिंपरीकर, हा, म्हणाला पिंपरीकर. मागं तर कशी बोलते का नाही हे?
असं बसली
हा, मग तू कशी बोलते? अगं तुझं फॉलो करतो मी, तुझी मिमिक्री करतो मी. अच्छा अच्छा. हा.
मी तशी बोलत नाही, मी अशी बोलते.
मी मी घशातून बोलते.
छान बोलला तू.
ए, मी नाकातून बोलते.
सॉरी, मला असं बोलायला नाही आवडत. काय करतात? अच्छा ओके, हा का, अच्छा हो, हा अच्छा. मी असं बोलू शकत नाही, मी माझी बोली भाषा बोलते.
हा ते गाडी क्रमांक अठरा बावन्न.
सोलापूर सांगली मिरज रोड. गाडी क्रमांक, गाडी क्रमांक गाडी सोलापूर पंढरपूर रोड गाडी क्रमांक आहे. सोलापूर प्रवाशांनी बसून घ्या. अजून एक, अजून एक. थांब आता मी बोलते.
आपली पर्स वगैरे व्यवस्थित जपून ठेवा.
हॅलो, हे तुम्हाला माहिती का केसावर फुगे म्हणतात ते? मी एक डायलॉग बोलते हा, शांत ऐकायचं हा तुम्ही.
अयो
हो ऐकतो आम्ही.
शांत, माझ्या माझ्या भाषेत बोलते.
नाही की तू तुझ्याच भाषेत बोल, तू नाकातच बोलती, तू स्पेशली नाकात नको बोलू.
हा, एक मिनिट, एक मिनिट, शांत शांत
शांत.
गप ना.
शांत ना, शांत, सायलेंट सायलेंट,
वाजवा टाळ्या.
ताई
प्लीज I request you.
शांत.
ए कुणी बोलू नका ना तर काहीतरी माझं बोलू नका.
ए हा शांत.
केसावर सोयाबीन टिकल्या, केसावर फुगे. घ्यायचे का माय? घ्यायचे घ्यायचे. ओ फुगेवाले, ओ फुगेवाले,
केसावर फुग द्या ना. हे बघ केवढे लांब केस आहेत आमचे.
तुमचे हे केस नाही पाहिजे हो मॅडम.
मग कुठली पाहिजे?
बुच्चा बुच्चा.
हे गौतमीमुळे मी गौतमी ताईमुळे धन्यवाद देत होता मी गौतमी ताईला.
हा, वाजवा टाळ्या.
हे बघा डोळ्याला लेन्स कसं लावतो तुम्हाला दाखवतो हे बघा.
हा मला रोजचा त्रास आहे. रोज एक लेन्सचं पाकिट आणते आणि लावायला लावते, थोड्या वेळाने फेकून देते.
हा, पण मला रडायला येतं, ती मला रडवते.
पण त्याला काही नंबर असतो का?
नाही, बिना नंबरच आहे, पण त्रास आहे आम्हाला आता काय.
मी पण तेच बघायला आली, काय प्रकार हा नक्की.
या बघायला.
मी पण तेच बघायला आली.
सुरू लागायची का?
रडगळ माय.
एक तर मी सुला जात नाही बरं का, लागली तरी.
हा लागली लागली, बंद कर.
किती पटकन
आज पहिल्यांदा व्हिडिओ चालू आहे म्हणून तिने डोळे नाही बंद केले.
माझं नशीब किती भारी आहे.
डोळे उघड ना आधी, बघ आधी आहे का बाबा जागा.
अजून एक, अजून एक राहिले, अजून एक, अजून एक लेन्स राहिली अजून.
अजून एक, अजून एक वाजवा टाळ्या.
अजून एक
अजून एक, अजून एक
हम्म. शांत शांत, रडू नका, जाग्यावर खेळा.
लावल्यावरती लगेच वाजवा टाळ्या.
रडू नका, टाळ्या वाजू नका, नंतर वाजवा. जाग्यावर खेळा.
जागेवर खेळा म्हणजे काय?
मला पण नाही माहित.
हे मला सांगितलं होतं सरांनी काल माईक मध्ये म्हणून, जाग्यावर खेळा.
म्हणजे जागेवर
जागेवर खेळा म्हणजे अंगात वारं
कुठलं सर?
थांबा असं.
येतं ना, तर ते जागेवर खेळा.
बघ लागले का?
हो.
ओ
लावायचं अवघडच आहे राव हे.
आणि त्यात ही काय करते, नशीब आज व्हिडिओ चाललाय म्हणून गप्प बसली आहे, नाही तर काय करते माहितीये का, डायरेक्ट डोळा बंद करून बाहेर काढते.
पण ते डोळ्याला टच झाले, आग नाही का होत?
नाही
होते, पण ती कोणाला सांगेल व्हिडिओ चालू आहे, नाही तर रोज ओरडते. आज व्हिडिओ चालू आहे म्हणून गप्प बसली.
एसी का बंद ठेवलं रे?
चालू आहे, एकतीस केला बाबो.
सर ते रिमोट दे गं. अरे एकतीस वर तुमच्या बापसाने गेला होता का?
अरे एसी बंद करा पहिलं.
अरे न कुठला कलर आणलाय?
वाव, आज पहिल्यांदा व्हिडिओ चालू आहे.
रोज व्हिडिओ काढ, रोज व्हिडिओ काढ, अशी त्रास देत नाही <laughs> व्हिडिओ मध्ये, नाही तर रोज त्रास देते, रोज त्रास देते पोरगी.
हे मला ताई त्यात ताई त्यातून दिसत.
ओके ओके ओके
हा दिसते बघ, लागली का बघ.
बिना नंबरचे लागली बघ,
पण थोडस ब्लर दिसते बर का.
ए इकडे बघ ना,
हे नाही लागली बरं का इकडे.
लागली लागली.
डोळे डोळे पुस ना एकदा, डोळे पुस बरं, रडू नका.
मला मम्मीने मारलं. बघू इथली ह्या डोळ्यातली बघू, ह्या डोळ्यातली बघू,
माझ्या दीदीने मला मारलं. नाव सांग ना तुझ्या माझ्या मम्मीला, जा, मला नाही बोलायचं.
हळू ना हळू ना,
इथं बघू थांब.
जागेवर
जागेवर
जायची
खेळा, जागेवर खेळा,
जागेवर खेळा, हळू ना हळू ना.
लागली.
जागेवर खेळा मॅडम. रडवती पण डोळे पण पुसायला येते. मला नाही आवडलं.
रडवते पण डोळ्यावर पुसायला येते.
रडूस तर मारतात आणि का रडली म्हणून पण मारतात.
ए आता दाखव कसे दिसतात लेन्स.
इथं थांब ना, इथं हे बघा.
हे बघा गाईस, हिने मला लेन्स लावलेत आणि रडवले पण. पण तिचं नाव मी माझ्या पप्पाला सांगणार नाही.
अरे थांब, काय अरे थांब की तू हलू नको, थांब.
वाजवा टाळ्या. भूत दिसते मी नागिन नागिन. केसावर सोया पिना टिकल्या घ्यायची का माय? फुगा घे फुगा, आई मला फुगा.
आपल्या लोक ब्लॉक नाही ना करणार हे ऐकून.
सेम मंजुलिका दिसते.
मंजुलिका
तसाच आवाज आहे. केसावर सोया पिना टिकल्या.
कुठल्या केसांवर
ए, बाबा आपण इथं कार्यक्रमाला आलोय.
बस आहे, बस बस कर बस.
तर तुम्ही बघितले असेल कशी मस्ती चालते या कार्यक्रमामध्ये.
Sayali पाटीलच्या ग्रुपमध्ये.
आमची खूप फालतूगिरी चालते या कार्यक्रमामध्ये.
पण तुम्हाला एक जण दाखवतो, हे बघा, कधी ब्लॉग चालू केलं की तोंड लपून ठेवणार. होय
हा चेहरा लक्षात ठेव संग्राम.
संग्राम, मैं थोड़ी देर बाद डालूंगा उबर उधर उबर सॉरी सॉरी मेरे को नहीं, वो मेरे को हिंदी नहीं आता ना इतना.
उबर उबर ओला उबर चालू कर.
सुया घे, पोत घे.
ते गाणं आहे ना ग परी, ते गाणं आहे ना.
तर गाईज चला बघूया पलीकडे कोण कोण बसलं. हे बघा भूत, त्या दिवशी जर तुम्ही बघितलं असाल त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये की काहीतरी हे करत होता. जाऊ का आता मी?
Bye bye guys, bye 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 bye.
Bye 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 करा. मस्त आजचा ब्लॉग झाला, जातो आता मी पण बाहेर आणि बाहेर दाखवतो पब्लिकला आपलं आजचं स्टेज कसं आहे. Hello hello check hello.
टीव्ही नाईनचा इथं इंटरव्ह्यू चालू आहे, बघा तुम्ही बघू शकता आजच्या ब्लॉग मध्ये आपल्या.
नाही नाही चालू झाली कटरीचं भानगड नाही, शेवट झाल्यावर.
शेवटच करू, पण एकदा चेक करूया.
बघा आवाज.
सिक्स्टी ना भावा.
फोटो घेऊ की फोटो लागते थांबणारच आहे फोटो घेऊ.
फोटोच घ्यायचा ना?
मला एक अं, विज- अं, अजून एक अं, थोडी बाईट घ्यायची एक किरकोळ कॉमन कॉमनली घ्यायची.
व्हिडिओ व्हिडिओच घ्यायचा ना?
हा व्हिडिओ प्रॅक्टिस बी होईल ना आपल्यामुळे त्यांची.
हा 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 बोला.
गौतमी पाटील म्हटलं की गर्दी आणि गर्दी म्हटलं की गौतमी पाटील हे म- जवळपास समीकरण राज्यभरात आयोजित केलं, म्हणजे ज- समीकरण जुळलं गेलंय. मात्र तितक्याच पद्धतीनं दुसरी बाजू घेऊन, अर्थात तिचीच डुप्लिकेट कॉपी घेऊन महाराष्ट्रभरामध्ये जी धुमाकूळ घालते अशा Sayali Patil आपल्या समवेत आहेत.